नमस्कार, Rang Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर एक मोठी बातमी समोर आली आहे. पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर गडब येथे असलेल्या एसबीआय बँकेची एटीएम मशीन कटरच्या सहाय्याने फोडून एटीएममध्ये असलेले 16,51,100 रुपये धाडशी दरोडा टाकून लुटून नेल्याची घटना बुधवारी रात्री वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वडखळ पोलीस ठाण्यात या एटीएम दरोड्याचा गुन्हा गुरुवारी सकाळी नोंदवण्यात आला असून या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, डीवायएसपी शिवाजी फडतरे, वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी रात्री गडब गावातील एसबीआय बँकेच्या एटीएम सेंटरचे लोखंडी शटर तोडून आतील एटीएम मशीन कटरच्या साहाय्याने फोडून 16,51,100 रुपये अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून लंपास केले आहेत. याबाबत पेण एसबीआय बँकेचे मॅनेजर संजय प्रभाकर पाटील यांनी एटीएम दरोड्याबाबत वडखळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. या धाडशी दरोड्यामुळे पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली असून दरोडेखोरांच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद करण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केलाय. मात्र या धाडशी दरोड्याच्या घटनेमुळे गडबसह पेण तालुक्यातील दरोड्याच्या घटनेने व्यापारी वर्ग व नागरिकांमध्ये खळबळ माजली आहे.